नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, भारताची धाकड गर्ल विनेश फोगाट ऑलिम्पिकमध्ये शानदार प्रदर्शन करत अंतिम फेरीमध्ये पोहोचली होती. पण अचानक तिचे वजन 100 ग्राम जास्त भरल्याने तिला अपात्र घोषित करण्यात आले. तिचे रौप्य पदक पक्के झाल्याने बहुसंख्य भारतीय उत्साहित होते. बहुसंख्य यासाठी म्हणतोय की विनेशला मिळणाऱ्या मेडलमुळे काही नतद्रष्ट लोकांचा पोटशूळ उठला होता आणि तिचे 100 ग्रॅम वजन जास्त भरण्यामागे या नतद्रष्ट लोकांचे कट कारस्थान असल्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी या नतद्रष्ट लोकांची नजर लागलीच. एक खेळाडू म्हणून विनेशचे कर्तृत्व आधी सिद्ध झालेलेच आहे. तसेच आपले आणि आपल्या इतर महिला सहकाऱ्यांचे स्वत्व टिकवण्यासाठी सर्वोच्च शक्तीशी लढण्याची तिने दाखवलेली तिची हिंमत नक्कीच वाखाणण्याजोगी होती. त्यासाठी अर्थात मोठा मनस्ताप तिला सहन करावा लागला, पण ती मागे हटली नाही. आज पुन्हा एकदा तिने स्वतःला सिद्ध केले. त्या जास्त भरलेल्या 100 ग्रॅममुळे आणि चुकीच्या नियमांमुळे जरी ती अपात्र ठरली आणि तिचे पदक हुकले तरी ती हरलेली मात्र नाही. आज आपल्यासारखे सारे भारतीय विनेश सोबत आहेत आणि विनेशचा आपल्या साऱ्यांना खूप अभिमान आहे. आजची कविता विनेश फोगाटसाठी. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. एक तारका तेजस्वी, अंधारात चमकणारी, एक योद्धा पराक्रमी, प्रत्येक पिंजरा तोडणारी, धैर्याने लढणारी, वादळाशी सामना करणारी, परीक्षांना सामोरी जाणारी, सर्वोच्च शक्तीविरुद्ध रणशिंग फुंकणारी, आशेचा किरण, नवी प्रेरणा देणारी, सहकाऱ्यांच्या सदैव पाठीशी उभी राहणारी, मैत्रीसाठी आपलं सर्वस्व त्यागणारी, प्रत्येक आघातातून पुन्हा उसळणारी. त्या तारकेने एक जिद्द पकडली, फिनिक्सप्रमाणे राखेतून उंच भरारी घेतली, विजयाची कहाणी तिने कष्टाने लिहिली.
पण नतद्रष्टांची कमी नव्हती. काय नजर लागली कोण जाणे, पण तिच्या विजयाची कहाणी अधुरीच राहिली. तिच्या विजयाची कहाणी अधुरीच राहिली. मित्रांनो, मला तर असे वाटते की अंतिम फेरीच्या दिवशी ती अपात्र ठरली, पण आधीच्या लढती तिने नियमानुसारच जिंकले आहेत, त्यामुळे विनेशला रौप्य पदक मिळायलाच हवे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.